नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटण रस्सा आणि सुक्कं दोन्हीही रेसिपी मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. हे आपण दोन्ही मिक्स नाही, वेगवेगळं करणार आहे. तर इथं तरी बघा कशी छान आलेली आहे. खायला खूप छान चविष्ट बनतं. तुम्ही एकदा जर केलं तर नेहमी तुम्ही बनवून खाल. एकदम साधं सिंपल आणि झटपट होतं. चवीला तर अतिशय सुंदर लागतं. तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. तर चला पाहूया ही रेसिपी कशी करायची आहे ते पूर्ण व्हिडिओ आता मी तुम्हाला दाखवते. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आता हे मटण चांगलं साफ करून घ्यायचं. मोठे तुकडे असतील तर चिरून घ्यायचे, काही घाण असेल तर काढायची, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. 2 ते 3 पाण्याने धुवून इथे मी चाळणीमध्ये नितळायला ठेवलेलं आहे. एका कुकरमध्ये थोडंसं तेल 2 ते 3 चमचे गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मटण आणि त्याच्यावरती थोडीशी हळद आणि मीठ टाकून तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे आता आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगलं परतवायचं. गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे परतवून घ्यायचं. तुम्ही डायरेक्ट नाही टाकायचे फोडणीसाठी, असं परतवून घेतलं की चांगलं चव लागते. एक 5-7 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी वापरणार आहे. थंड पाण्यानं चव बदलते, त्यामुळे शक्यतो आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मटण थोडंसं बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपण हे कुकरमध्ये बनवणार आहे, तर जास्त पाण्याची गरज नसते आणि एक्स्ट्रा पाणी झालं तर सरळ कुकरच्या शिट्टीमधून बाहेर येत असतं. त्यामुळं नॉर्मली मटण बुडेल एवढंच पाणी घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एक उकळी आलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि ती 5 ते 7 मीडियम गॅस करून शिट्टी करून घ्यायची आहे. म्हणजे व्यवस्थित शिजलं जातं, जास्त ओव्हरकुक होत नाही. जोपर्यंत आपलं हे मटण शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला करून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये कांदा आणि खोबरं आहे. हे आता भाजून घेतलेलं आहे. कांदा खोबरं भाजून घेतलेलं. त्यानंतर आपण मसाल्यामध्ये घ्यायचं आहे जिरे, तीळ हे सुद्धा भाजून घेतलेलं आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे.
ह्या भांड्यामध्ये घालून आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे आपण सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे फोडणीचं. कोथिंबीर, तयार मसाला, कांदा, तमालपत्र आणि हा तयार मटण मसाला. इथे बघा आपलं हे मटण चांगलं शिजलेलं आहे, मऊसुद्धा झालेलं आहे, जास्त ओव्हरकुक नाही झालेलं. आता यावेळेस जर तुमच्या घरामध्ये जर कोणी अळणी असं खात असेल तर याच्यातला थोडासा अळणी रस्सा आपण एक वाटी काढून ठेवू शकतो, कारण हा स्टॉक जो आहे तो खायला खूप छान लागतो. जर सर्दी खोकला आला असेल तर हा स्टॉक तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आता आपण इथे एका टोपामध्ये फोडणी देणार आहोत. त्यासाठी टोप गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहेत. तमालपत्र टाकून घ्यायचं. जो आपण तयार केलेला मसाला आहे तो मसाला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. आता तेल मी कमी वापरलेलं आहे कारण आपण मटण वाफवताना त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि मटणामध्ये मांद असतं, त्याच्यामुळे तेल भरपूर सुटलं जातं. त्यामुळे मी मसाला भाजताना कमी तेलाचा वापर केलेला आहे. आता हळद, लाल तिखट हे घरगुती आहे, हा घाटी मसाला आहे आणि घाटी मसाल्याची रेसिपीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, ती तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही मसाला करू शकता. हे मसाला आणि लाल तिखट पूर्ण आपल्याला हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा स्टॉक टाकून घ्यायचा, म्हणजे मसाला करपणार नाही. आणि उरलेलं जे वाफवलेलं पाणी आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर 3 ते 4 मटणाचे जे पीस आहेत ते सुद्धा टाकायचे, म्हणजे चांगलं चव येते, त्याचा अर्क उतरला जातो. ह्याच्यामध्ये जर तुम्ही अजून पातळ करणार असाल तर थोडंसं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे तरी चांगली येते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. वाफवताना आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे शेवटी कमी मीठ टाकायचं आहे. लागलं तर तुम्ही वरून घेऊ शकता. कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून आपल्याला ह्याला मीडियम गॅसवरती चांगलं एक 5 ते 7 मिनटं उकळी आणून घ्यायची आहे.
मस्त चवीचं असं झणझणीत आपलं मटणाचा रस्सा बघा तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये तयारच मटण मसाला वापरलेला आहे. कमी तेलाचा वापर करूनसुद्धा एवढं छान तरी लाल भडक अशी आलेली आहे. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही केलेला. आता आपण सुक्कं बनवणार आहे. त्यासाठी एक टोपामध्ये तेल टाकून तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर तमालपत्र टाकायचं आहे. त्यानंतर चिरलेला कांदासुद्धा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचं. मीडियम गॅस करायचा आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मिठाने चांगला परतला जातो. याच्यामध्ये सुद्धा आपण मीठ कमीच वापरणार आहे, कारण शिजवताना मीठ टाकलेलं असतं.
त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद, लाल तिखट व्यवस्थित हलवून लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्या.
आणि तयार केलेला जो मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तो आपल्याला या तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. हे लाल तिखट आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण हा मसाला वापरायचा आहे. मसाला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये वाफवलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर वाफवलेलं मटणमध्ये जो स्टॉक असतो तो जास्त टाकायचा, म्हणजे थोडासा ग्रेव्हीसारखा होतो. पण इथे आपण सुक्कं करणार आहे, त्यामुळं याच्यामध्ये आपण तो स्टॉक जास्त वापरलेला नाही आहे. एक 5 मिनटं आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तयार मटण मसाला टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं सर्व. तर बघू शकता झटपट असं आपलं हे मटण रस्सा आणि सुकं तयार झालेलं आहे. चवीला तर अतिशय अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा जर ट्राय केलं ना की या पद्धतीने बनवायचं, तर तुम्ही नक्की परत परत अशाच पद्धतीने बनवून खाल. हे चपाती, भाकरी, भात, तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी याच्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे आपलं आता सुक्कं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्तच असं तयार झालेलं आहे सुक्कं मटण आणि मटणचा रस्सा.
तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे बनवण्याची पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. कोकणी पद्धत आहे, घाटी पद्धत आहे, मालवणी आहे, कोल्हापुरी पद्धत आहे, धनगरी पद्धत आहे. तर ही आम्ही आमच्या सातारा स्टाईल घाटी पद्धतीने बनवलेलं आहे. तर तुम्ही देखील ट्राय करा. मी एका प्लेटमध्ये आता सर्व काढून घेत आहे. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये जसं प्लेट आपल्या असते त्याच पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. पातळ सुकं इथे अळणी रस्सा घेतलेला आहे, कांदा, लिंबू, चपाती आणि राईस ही अशी आपली प्लेट तयार होणार आहे. एकदम मस्त जबरदस्त लागते चवीला. तुम्ही तर नक्की ट्राय कराच. ह्याच्यावरती आता थोडंसं कोथिंबीर टाकायची आहे, कारण आपण जसं डोळ्याला दिसायला चांगलं दिसतं तोच पदार्थ आपण खात असतो.
तर ताटसुद्धा चांगलं असं सजवायला पाहिजे.
तुमच्या घरी जर पाहुणे येणार असेल किंवा फ्रेंड सर्कलमध्ये जर तुम्हाला बनवायचं असेल, तुम्हाला घरी बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. खूप छान चव लागते आणि पाहुणे देखील खुश होतील, फ्रेंड्स खुश होतील आणि घरचेसुद्धा खुश होतील. तर अतिशय चविष्ट असं ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमचे फ्रेंड्स घरचेसुद्धा खुश होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.